चला तर मंडळी, आज आपण जबरदस्त असा नाश्ता बनवून तयार करणार आहे. ब्रेकफास्टमध्ये, इव्हनिंगमध्ये कधीही हा नाश्ता तुम्ही बनवून खाऊ शकता आणि कमी तेलामध्ये आपण याला तयार करणार आहे. तर हेल्दी नाश्ता आहे, याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल आहे. तर अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. नवीन असाल चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर आज आपण एकदम हेल्दी नाश्ता बनवून तयार करणार आहे. त्याच्यासाठी जास्त आपल्याला काही लागणार नाही आहे. कमी तेलामध्ये आणि कमी सामानामध्ये आपण हे नाश्ता तयार करून खाऊ शकतो. तर चला वेळ न घालवता आपण आज फटाफट आपण आजचा नाश्ता तयार करू. तर इथे घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये कप आहे, तर मेजरिंगसाठी कोणताही कप तुम्ही इथे यूज करू शकता. तर इथे आहे मोठ्या कपमध्ये सुजी, सुजी कोणतीही वापरू शकता. आणि याचा सेकंड कप आहे इथे, तर हे दही घेतलेलं आहे मी, सेकंड कप आहे या कपामध्ये मेजरिंगसाठी. तर शंभर ग्रॅम दही आणि दोनशे ग्रॅम सुजी, तर सुजी कोणतीही वापरू शकता तुम्ही. तर चला आपल्याला फटाफट याचा डो तयार करायचा आहे. इथे घेतलेला आहे एक बाऊल, कोणताही बाऊल घ्यायचा आहे, मोठं छोटं तुमच्याजवळ जे असेल ते. याच्यामध्ये घालायची आपल्याला सुजी. सर्वात आधी चाळून घ्यायची आहे, मी पहिल्यांदा चाळून घेतलेली होती, पाहू शकता. आणि एकदम बारीक सुजी आहे, मोठी जर सुजी असेल तर एक वेळा मिक्सरमधून काढून घेऊ शकता. तर इथे आपल्याला पूर्ण दही घालून घ्यायचं आहे. दही नसेल तर इथे निंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. तर याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला इथे व्हेजिटेबल वगैरे सर्व टाकून घ्यायचे आहे. तर हे पाहू शकता, याच कपाने घेतलेला आहे मी पाणी, एक कप घेतलेला आहे. इथे मेजरिंगसाठी तुम्ही पाहू शकता की मी कोणतं भांडं वापरत आहे. तर सध्या मी अर्धा कप इथे पाणी घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू आता आपल्याला पाणी किती लागते. तर आपण याच कपाने घेतलेलं आहे दही, तर त्याच कपाने मी घेतलेलं आहे पाणी. तर एक कप दही आणि एक कप पाणी आतापर्यंत गेलेलं आहे याच्यामध्ये. तर इथं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चांगलं मस्त असं मिक्स झालेलं आहे बॅटर, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपल्याला एक मी घेतलेला आहे मोठ्या साईजचा कांदा, हे बारीक चॉप केलेला आहे, पाहू शकता. आपल्याला सर्व इथे जे भाज्या आपण घालणार ना, सर्व बारीक चॉप करून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी दोन क्वालिटीची इथे हिरवी मिरची घालणार आहे. एक स्पायसी मिरची आहे पाहू शकता, आणि हे ढोबळी मिरची जे आपण भजे वगैरे बनवतो ते. तर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे मोठी आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहे बारीक. तर इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे अर्धा टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि इथे आलं मी मस्त असं बारीक कुटून घेतलेलं आहे. सर्व आपल्याला कुटूनच घ्यायचे आहे बारीक. आणि इथे कढीपत्ता आहे बारीक चॉप केलेला आहे मी, पाहू शकता. सर्व इथे आपल्याला व्हेजिटेबल बारीक करून घ्यायचे आहे. आणि ते राई कच्ची टा टाकत आहे मी, अर्धा टीस्पून राई घातलेली आहे मी.
आणि हे बेकिंग पावडर आहे, बेकिंग सोडा बिलकुल वापरायचा नाही. इथे अर्धा टीस्पून घातलेला आहे. इथे मी मो मीडियम साईजचा मी इथे टमाटर घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे, तर हे सुद्धा घालून घेतलेलं आहे. इथे गरम मसाला एक टीस्पून आहे. इथे मीठ घालायचं आहे. इथे हळदी घातलेली आहे मी अर्धा टीस्पून आणि मीठ आहे एक टीस्पून. तर चवीनुसार तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता. तर इथे लाल मिरची घेतलेली आहे काश्मीरी, कारण की आपण इथे हिरवी मिरची घातलेलीच आहे. तर इथे मी स कोथिंबीर घेतलेला आहे, थोडासा इथे ॲड करायचा आहे, तर जास्तही घातलं तरी चालेल. तर आता इथे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे नाश्ता बनवणार ना, एकदम हेल्दी नाश्ता बनणार आहे. इथे चटणीचीही गरज राहणार नाही आपल्याला. तर मॅ बॅटर आपलं मस्त असं परफेक्ट आपण फेटलेलं आहे. इथे एक टीस्पून घातलेला आहे ऑइल, कारण की मस्त असं आतमध्ये जे आपण आप्पे बनवणार आहे ना, त्याच्यामध्ये एकदम सॉफ्टपणा राहणार आहे. आपलं बॅटरसुद्धा आपण मिक्स केलेलं आहे, चांगलं फेटलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे मी दोन टीस्पून पाणी घातलेलं आहे. तर पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याच कपाने मी घेतलेलं होतं दही, याच कपाने मी घातलेलं आहे पाणी, दोन कप पाणी आणि एक कप दही. असं आपलं बॅटर मस्त आपलं परफेक्ट झालेलं आहे. इथे मी दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. बॅटरसुद्धा परफेक्ट आपलं मस्त सुजी फुलल्या गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर एकदम जबरदस्त. तर आपल्याला इथे आता दोन मिनटं पुन्हा झाकून ठेवायचं आहे, कारण की आपली सुजी पूर्णपणे अशी फुलल्या जाणार आहे.
चला तर आता दुसरी प्रोसिजर करून घेऊ आपण. इथे घेतलेले मी आप्पे पात्र आणि गॅस स्लोच आहे आणि याच्यामध्ये मी ऑइल घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
तोपर्यंत आपण.
थोडं ऑइल घालायचं आहे, आपण कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवत आहे, तर इथे आपण कमी तेलाचाच वापर करायचा आहे. तर पॅन मस्त असं गरम झालेला आहे. तर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे बॅटर ॲड करून घेऊ थोडं थोडं. तर पाहू शकता मस्त असा आपला परफेक्ट एकदम कुरकुरीत आणि हेल्दी नाश्ता बनवून तयार होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही तयार करा नाश्ता, हा तुम्हाला खूप आवडेल आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो, कारण की इथे चटणीचीही गरज लागणार नाही, कारण की आपण याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर नाश्ता हा जबरदस्त बनतो. तर इथे चायसोबत खाऊ शकता, तशी टमाटर सॉस सोबतसुद्धा खाऊ शकता तुम्ही. हा नाश्ता बनवायला खूप सोपा आणि खायलासुद्धा खूप हेल्दी आहे. तर अशाच पद्धतीने आपण आप्पे पात्रामध्ये सर्व बॅटर टाकून तयार करून घेऊ आणि एका बाजूला आपल्याला एक ते दीड मिनटं आपण याला झाकून ठेवायचे आहे. तर चला फटाफट याला झाकून ठेवायचे आहे. तर दीड मिनटं आपण याला एका साईडला देऊ आणि दुसऱ्या साईडला दीड मिनटं. तर पाहू एक साईड जबरदस्त आपली सेकल्या गेलेली आहे. तर आता इथे चाकूच्या नोकणी किंवा तुम्ही इथे चम्मचसुद्धा इथे वापरू शकता. तर पलटायला खूप एकदम सोप्या पद्धतीने पलटल्या जातात.
पाहू शकता मस्त असे गरम राहते, त्याच्यामुळे थोडासा हलकासा आपल्या हाताला चटके लागू शकतात. तर पाहू शकता जबरदस्त असा नाश्ता हलका फुलका खायला खूप tasty, एकदम सोप्या पद्धतीचा हा नाश्ता आहे. नक्की बनवून बघा घरी तुम्ही एक वेळा, तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने मी सर्व पलटून घेतलेले आहे, पाहू शकता. आता दुसरी बाजू आपल्याला एक ते दीड मिनटं असंच झाकून त्याला सेकायचं आहे. थोडंसं ऑइल घालायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे मस्त असा आपला कुरकुरीत नाश्ता तयार होतो. बघू शकता मस्त कलर खूप छान आलेला आहे. तर आता इथे दीड मिनटं आपण असंच झाकून ठेवू आणि मीडियम गॅसवरच आपल्याला इथे शेकायचे आहे. तर आता हे दुसरी बाजूसुद्धा आपली सेकली गेलेली आहे, पाहू शकता. अलटून पलटून आपल्याला मस्त एकदम बदामी कलर येईपर्यंत आपल्याला इथे सेकून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी याला अलटून पलटून दोन मिनटं देणार आहे, त्याच्यामुळं मस्त आपला नाश्ता जे आहे आत आणि बाहेरून खूप छान असा कुरकुरीत आणि सेकल्यासुद्धा खूप छान जात जातो. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने बनवून बघा, एकदम कलर तुम्हाला दिसत असेल, बदामी कलर आलेला आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि हे काढून घ्यायचे आहे. पाहू शकता एकदम फुले फुले असे आपले आपे तयार झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कलर खूप छान आलेला आहे. आपण अलटून पलटून याला दोन तीन मिनटं दिलेले आहे. तर आता चला दुसरा बॅटर जे आहे तर आपण दुसरी स्टेप तयार करून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला फटाफट तयार करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला एक दाखवते, एकदम कुरकुरीत असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला आणि हे आवाजसुद्धा ऐकणार आहे. पाहू शकता मस्त असा बदामी कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने सेका तुम्ही आफे, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि गॅस स्लोच आहे आपला. थोडंसं बॅटर आहे कारण की आपण एका कपामध्येच बनवत आहे सर्व, तर कमीत कमी वीस ते पंचवीस आप्पे बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने टाकायचं आहे आपल्याला आणि सेकूनसुद्धा तशाच पद्धतीने घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेप. तो बॅटर थोडं आता कमी आहे त्याच्यामुळं लवकर सेकल्या जाणार आहे फटाफट. तर याला दीड मिनटं झालेले आहे. हे सुद्धा आपण पलटून बघू. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, पाहू शकता. तर चला आता सर्व मी काढून एका प्लेटमध्ये सजून दाखवते. हे घ्या, आजचा हलका फुलका आपला नाश्ता तयार झालेला आहे. बघू शकता मस्त थंडगार दही आणि एकदम आपले आपले एकदम व्हेजिटेबल आणि आपण इथे कमी तेलामध्ये याचा वापर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही जबरदस्त कलर आलेला आहे आणि खूप साऱ्या भाज्यासुद्धा इथे टाकू शकता तुम्ही. मी टाकल्या त्याच्यापेक्षा जास्तही टाकू शकता आणि हे आपे हेल्दी बनवून खाऊ शकता. हे मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि बनवायला खूप कमी वेळ लागतो. जबरदस्त आतमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल जबरदस्त सेकले गेलेले आहे.
वरून सुद्धा क्रंची याला आलेला आहे भाग. पाहू शकता तुम्ही, मस्त असे वीस ते पंचवीस आप्पे आपण एका वाटीमध्ये बनवून खाऊ शकतो. थंडगार दही घ्या आणि कोणत्याही चटणी सद सोबत इथेही एन्जॉय करू शकता, तसेही खाऊ शकता. जर तुम्हाला हे रेसिपी आजची आवडली असेल तर इथे लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत अशाच एकदम सोप्या. तर चला आता आजच्यासाठी एवढंच. तर बाय बाय.